माझ्या SS Tambare या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. काल आपण मुलांचा शब्द साखळी हा भाषिक खेळ घेतला होता. तर आता मुलांची थोडीशी शब्दसंपत्ती वाढलेली आहे. आज आपण मुलांचा पुढचा भाषिक खेळ घेणार आहोत, शब्द डोंगर. आता शब्द डोंगर म्हणजे काय आहे, तर यामध्ये आपण मुलांना एक शब्द द्यायचा आहे आणि त्याला अनुसरून त्यांनी त्याच्यामध्ये एक एक शब्द ॲड करत करत 5 ते 6 शब्दांचं वाक्य बनवायचं आहे. तर पहा, आता मी इथं या ठिकाणी घेतलेला आहे आंबा. आता तो आंबा, 2 शब्दांचं वाक्य झालं. आता आपण एक शब्द ॲड करून 3 शब्दांचं वाक्य बनवणार आहोत. तो आंबा आहे. आता पुढं तो पिवळा आंबा आहे, 4 शब्दांचं वाक्य झालं. आता पुढं पहा, तो पिवळा पिकलेला आंबा आहे. आता शेवट, तो पिवळा पिकलेला आंबा गोड आहे. तर बघा, हा झालेला आहे शब्द डोंगर. आपण याच्यामध्ये एक एक शब्द ॲड करत गेल्यामुळं ह्याचा आकार आपल्याला पिरॅमिडसारखा दिसतो, म्हणजेच असा डोंगरासारखा आपल्याला त्याचा आकार वाटतो, म्हणून आपण त्याला शब्द डोंगर असं नाव दिलेलं आहे. मुलांना असं नवीन काही शब्द डोंगर असं नाव ऐकलं की त्यांना ती कृती करायला थोडीशी मजा येते आणि मुलं तो जो हा भाषिक खेळ आहे तो नक्कीच आवडीने खेळतात. आता आपण पुढचा शब्द घेणार आहोत घर. आता बघा, घर, माझे घर. आता ते माझे घर, ते माझे घर आहे. ते गुलाबी घर माझे आहे. ते गुलाबी रंगवलेले माझे घर आहे. ते गुलाबी रंगवलेले सुंदर माझे घर आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण वेगवेगळे मुलांना शब्द देऊन काय करू शकतो, त्यांच्याकडून असे शब्द डोंगर बनवून घेऊ शकतो. तर मुलांना बघा, तर मुलांची यामुळं काय होते, विचारशक्ती वाढते, कल्पनाशक्ती वाढते आणि त्यांना आपल्याला आणखीन काय लिहायचं आहे म्हणजेच मुलांच्या विचारांना चालना मिळते. म्हणून आपण हा भाषिक खेळ मुलांचा नक्की घेतला पाहिजे. मोबाईल आणि टीव्हीपासून मुलं दूर ठेवून जर अशा पद्धतीनं मुलांचा सराव घेतला तर मुलं अभ्यासामध्ये राहतील. मुलांना अभ्यास सुट्टीमध्ये म्हटलं की कंटाळा येतो, तर त्यांना कंटाळाही येणार नाही. तर अशा पद्धतीनं आजचा भाषिक खेळ आपण घेतलेला आहे शब्द डोंगर. तर बघा, माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर आता पुढच्या आठवड्यात सोमवारपासून मी इयत्ता दुसरी मंथनचे व्हिडिओ असेच टाकणार आहे. व्हिडिओ टाकून त्यानंतर संध्याकाळी 10 मार्काची परीक्षाही घेणार आहे. तर या व्हिडिओच्या खाली मी इयत्ता दुसरीच्या ग्रुपला ॲड होण्यासाठी लिंक टाकणार आहे. त्यानंतर चौथीचे सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, त्याचीही परीक्षा होईल, त्याची लिंक तुम्हाला सेपरेट टाकली जाईल. धन्यवाद.